अधिकारी आशिष येरेकर यांच्या नावे बनावट फेसबुक खाते तयार करण्यात आले आहे. यावरून विविध प्रकारच्या विनंत्या पाठविण्यात येत आहे. यास कोणतीही प्रतिसाद देऊ नये असे आवाहन जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी केले आहे.
काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण मनोहर यांना जिल्हाधिकारी आशिष येरेकर नावाचे एक फेसबुक अकाउंट दिसले. त्यावर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यानंतर काही वेळातच ती फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी आपली फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली असल्याचा आनंद त्यांना झाला. मात्र त्यानंतर आशिष येरेकर यांच्या फेसबुक मेसेंजरवरून एक मेसेज आला, ज्यामध्ये जुजबी विचारपूस होती. नंतर मोबाईल नंबर मागितला आणि त्या अकाउंटवरून मेसेज आला की माझा मित्र संतोष कुमार नामक मित्राला आपला मोबाईल नंबर पाठवला आहे, तो माझा चांगला मित्र आहे, त्याचा आपल्याला कॉल येईल, आपण त्याच्याशी बोलून घ्या. हा मेसेज वाचून फसवणूक करण्याचा प्रकार असल्याचं प्रवीण मनोहर यांच्या लक्षात आलं.
जिल्हाधिकारी श्री येरेकर यांच्या नावे बनावट खाते करून फ्रेंड रिक्वेस्ट पाठविण्यात येत आहे. तसेच सैन्य दलातील मित्राचे फर्निचर विकायचे असल्याची पोस्ट करण्यात आली आहे. हा फसवणुकीचा प्रकार असल्याने तीही पोस्ट किंवा खाते तयार करण्यात आले असून नागरिकांनी बनावट खात्याशी कोणत्याही आर्थिक व्यवहार करू नये किंवा संपर्क साधू नये. यात नागरिकांची फसवणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्यासह जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावे फसवणुकीचे संदेश आल्यास स्वीकारू नये किंवा ब्लॉक करावे असे आवाहन जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी केले आहे.